पंढरपूर येथील विश्वविक्रमवीर कवी आणि साहित्य वर्तुळ परिवाराचे संस्थापक रवी सोनार यांच्या संकल्पनेतून साहित्य वर्तुळ परिवार पंढरपूर यांच्या वतीनं मासिक साहित्य भिशी हा उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. मराठी साहित्य विश्वातील कवितेची भिशी हा पहिलाच प्रयोग असून प्रत्येक महिन्याला सर्व साहित्यिक सहकार्यांनी एकत्र येऊन आपलं सादरीकरण करायचं आणि एकमेकांच्या साहित्याचा आस्वाद घ्यायचा असं या उपक्रमाचं स्वरूप आहे. साहित्य भिशी या उपक्रमाची सुरुवात दिनांक सोळा मार्च रोजी येथील रसिक राज दालनात झाली. पहिल्या साहित्य भिशीच्या अध्यक्षस्थानी शुभांगी दहिवाळ तर प्रमुख पाहुणे म्हणून वीणा होरा मंचावर उपस्थित होत्या. या कार्यक्रमात सुजित कुमार कांबळे, गजानन गायकवाड, रश्मी कौलवार, प्रिया कौलवार, मुरलीधर शेटे, गणेश गायकवाड, दादासाहेब खरात, राजेंद्र भोसले, सचिन कुलकर्णी, रवी सोनार, प्रीती केसकर, संतोष चव्हाण, रोहिणी सोले व शुभांगी दहिवाळ आणि वीणा होरा यांनी आपल्या विविध विषयांवर कविता सादर केल्या. या कवितांना उपस्थित रसिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. साहित्यिकांना नियमितपणे मंच उपलब्ध करून देणारा हा स्तुत्य उपक्रम आहे, असं प्रमुख पाहुण्या वीणा होरा म्हणाल्या. तर सर्वांना समान संधी देऊन साहित्याचा उत्सव साजरा करणारा हा कार्यक्रम नियमितपणे व्हावा, यातून नवीन साहित्यिक आणि रसिकही तयार होतील याची मला खात्री वाटते, अशा शब्दात कार्यक्रमाचं शुभांगी दहिवाळ अध्यक्ष यांनी कौतुक केले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सचिन कुलकर्णी यांनी केले तर सुजित कुमार कांबळे यांनी उपस्थितांचे आभार मानले.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.